आता मी तर हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे, मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्तुती करतोय, ह्याची करतोय, त्याची करतोय, असं अजिबात काय नाही आहे. आता हे काय हे राजकीय लोकांना काय यांना एक बधीर डोके झाले त्यांचे, हे संभ्रम पसरित आहेत विनाकारण, शब्दाचा गैरअर्थ करतात, फक्त शब्दाचा गैरअर्थ. काय यांचं काय म्हणणं आहे, हे जरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच. हे हसत म्हटलंय मी, नाही का, आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत का एखाद्याला, हे हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच आहेत. कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे, महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच आहेत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच आहेत, यांनी आमचं दोघांनी वाटोळं केलेलं आहे, दोघांनी पण, ते दोघं सारखेच. आणि मी आज नाही हे दोन महिन्यापासून म्हणतोय, मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण नाही केलं, आपलं दोघांनी वाटोळं केलेलं आहे. फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाही आहे, त्यामुळं मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही, ना मी कोणाला उभा राहा म्हणू शकतो, ना कोणाला पाठिंबा आहे नाही, दोन्ही नाही म्हणू शकत, ना आपण कोणी अपक्ष उभा केला आहे, कोणाला पाठिंबा दिला आहे. मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा, मग तुम्ही कोणालाही करा, असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं, आजच नाही, कोणालाही करा आणि कोणालाही पाडा, पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे आणि मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे. कोणालाही पाडा, पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा, जो लेखी देईन त्याला मदत करा, जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे, याला करायचं तुम्ही त्याला करा. ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली, जीवावर सोडलेली, हे मी प्रामाणिकपणानं आज नाही पहिल्यापासून सांगतो. मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही, बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला तो विषय, महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच. मला असं म्हणायचं होतं, महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखेच, याचा अर्थ असा आहे दोघांचे दोघंही सारखेच आहे, यांनी वाटोळं केलं आमचं, कोणीच नाही कल्याण केलेलं, आणि दोन्ही हरामखोर हे, यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं सत्तर वर्षापासून वाटोळं केलेलं.
फक्त ते शब्दाचा शब्दप्रयोग केला, भ्रम निर्माण करायचा. म्हणजे पाटील म्हणले, जरांगे पाटील म्हणले महायुती चांगली आहे आणि महाविकास आघाडी चांगली आहे आणि त्यांना मतदान करा. दोघाला कसं काय एकदाच मतदान करा म्हणून रे मी? अरे तुमच्या काय डोके सळलेत का बधीर झालेत काय? राजकारण तुमच्या डोक्यात घुसलंय काय? फेका आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी? आणि त्याच बातम्या हे राजकीय लोक आता व्हायरल करायला माझ्या, की मी म्हणलोय महायुती चांगली आणि महाविकास आघाडी चांगली, मग दोन्ही चांगले तर मी दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठ्याला कोणाला तरी एकाला वाईट म्हणून ना. मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही, त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा, कोणाला सहकार्य करा, पण सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा. पाडण्यात सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे, उभाच राहावा असं काय नाही, पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय. इतकं पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे. आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा, त्या बातम्या पसरणारा सोडू नका. मी मराठ्यांची मूठ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला कचका दाखवेल. मी आता नाही या निवडणुकीत राजकारण माझा मार्ग नाही, आमची तयारी नव्हती मराठा समाजाची. मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मिसळायचा, त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हते, आपल्याकडे वेळ कमी होता, ही मोठी निवडणूक असती, आपल्याला ते करायचं होतं की आता नको, म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं. म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून. हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत, त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आहे. आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येईल, एखाद्या वेळेस काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर, म्हणून सविस्तर बोलायला लागलो. दुसरीकडे काटछाट करतेत, अर्ध दाखवतेत नाही दाखवते, याच्यातून सविस्तर बोलायला लागलो. पुन्हा एकदा सांगतो, भ्रम निर्माण करू नका करणाऱ्यांनी, करणाऱ्याचे नाव येणार आहे. पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे, पुढं चालून तुलाही गरज आहे. तू जर असलेल्या काड्या करशील, कसला एखादा भंगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय. पुढं तुला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तू सरपंच आहे, तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदारकीला याला त्याला. त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका, नाटकं पसरू नका. मूठ मी उघडलेली का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो. मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जातं, एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते, हा ते होय महाविकास आघाडी बी यु महायुती बी सारखेच येते.
हे बोललं जातं किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत. याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा आणि महाविकास आघाडीनं सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत. याचा अर्थ असा आहे की या दोन्हीला आमचं वाटोळं केलेलं आहे, एकाने आमचं कल्याण केलेलं नाही. यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं केलं यांनी. आमच्या गोरगरिबांच्या लेकर लेकराचं रक्त पिले, आमच्या लोकांच्या जीवावर मोठे झाले ते सगळे हे आमदार, मंत्री, खासदार, आणि आमच्याच लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करायला लागले, हल्ले करतात सगळेच. सत्तर वर्षात आम्ही नुसतं अन्याय अन्यायच सहन करतो. महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये, हे दोन्ही सारखेच आहेत. यांनी आमचं पुरं उभं वाटोळं केलेलं आहे समाजाचं. म्हणून माझा समाज एक झालाय. आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दिलं. आम्ही रक्त जाळलंय. आजही मी काल अस्वस्थ झालोय, मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही, कारण मी समाजाला मायबाप मानलेलं आहे. त्या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी. आणि इथून पुढच्याही काळात मी माझ्या समाजाच्याच बाजूने राहणार आहे. मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीची. आणि मी माझ्या मराठा समाजाला ह्या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही तुम्ही महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा, हे दोन्ही सारखेच आहेत. फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही, माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला, तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली, तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली. तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा, पण मताची ताकद दाखवा. तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती, पण मराठ्यांच्या मताची भीती नाही. यावेळेस इतकं ताकदीनं पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाच उभा नाही राहिलं पाहिजे, इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे. मी ते ते जे समाजाचं लेकरं मोठे व्हावं म्हणून जातो. आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच आहेत, त्यांना मतदान करा, आणि दोन्ही चांगले आहेत आणि दोन्हीला कसं काय करा म्हणाल समाजाने, दोन्हीला कसं काय करायचं मग? एकाला तरी म्हणून भाऊ मी म्हणायचं तर याला कर नाही याला कर, दोन्ही सारखे चांगले आहेत. महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे, दोन्ही सारखेच आहेत. मग मराठी मतदान नेमकं कोणाला करायचं दोन्ही चांगले म्हणल्यावर? ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत, या दोघांनी आमचं वाटोळं केलं, त्याचा अर्थ असा आहे. मी मूठ खोलली का खोलणार आहे, थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही, तुम्हाला कळन मराठ्यांची मूठ काय असते. मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला.
खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला. कुणी म्हणतं पाटलांनी गनिमी कावा सांगितलाय, मला उभं राहायला सांगितलंय. कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे. अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही? तो ह्या ताकदीवर उभा राहा, मी सांगितलंय कोणाला उभा राहायचा अधिकार आहे, तुम्ही तुमचे राहा, पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका, समाजाचं वाटोळं होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता आणि तुम्ही खासदार होता नाही तर पडतात. तुमच्यासाठी माझ्या एवढ्या मोठ्या करोडो बलाढ्य जातीचं काटोळा करता. तुम्ही तुमच्या ताकदीवर लढा, निवडून या, पडा, आम्हाला काय घेणे. तुम्ही वर टांगड्या करून पडा तिकडं, नाही तर निवडून या, मला काय देणे घेणे. मला विनाकारण त्रास देऊ नका, कारण मला बोलता येत नाही, माझं तोंड चिटकालंय, मी आजारी आहे, मला त्रास आहे खूप, माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साथ देत, तरी मी मरायला भेट नाही. रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातोय, समाजाला जागृत करतोय की आपल्या सगळ्या स्वराची अंमलबजावणी आचारसंहिता मिळाल्यावर करायची. नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ जूनचा, हे सांगतोय मी, मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना सांगितलंय. त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं, ते बोलण्याचा अर्थ ते महाविका महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी हे सारखेच आहेत, ह्यो म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस, लय चांगले आहेत राव ते दोन्ही बी लय खास मुख्य घ्यायला लगेच येत ते, शाबासकीत दिली पाहिजे त्यांना. ती म्हणण्याचा अर्थ आहे, त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला. मी काय म्हणलो, महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे, त्यांना मतदान करा. काय तुम्ही बधीर झाला, राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला? तर मराठा एवढा येडा होय, तुम्ही किती लिहिलं तर त्यांचा संभ्रम पसरत नाही. त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळं केलेलं आहे सत्तर वर्षापासून, त्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष होते, काय दिलं त्यांनी त्या आघाड्या का फागाड्या येईन तर काय दिलं. सात महिने झालं माझा माय समाज करोड रस्त्यावर, आई बहीण रस्त्यावर उतरली. उलट सरकारला लाज वाटायला पाहिजे, आपल्या राज्यातली आई बहीण रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकरं उन्हातानात बिगर चपलाचे आरक्षण मागत हिंडते, ही लाज वाटायला पाहिजे यांना उलट त्यांचा अपमान आहे. महिला तडीपार करायला लागले, ती हल्ले करायला लागले. पहिले तसले त्यांनी होतं सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले, त्यांनी तर कोणचं काय दिलं? हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले. मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना, फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायची. मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो, यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळं मी यावेळेस नाही, त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार नाही. एक दुसरं, मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही, मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही, कोणी गनिमी काव्याने उभा केलं म्हणत असेल गनिमी काव्य उपयोग करत नाही. मी जे भाषणात बोलतो तेच जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो, जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो, घरी बसल्यावर एक बोलतो, असं मी.